नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
करूयात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजयनगर औरंगाबाद याचा यांच्या कार्यालयाचं उद्घाटन इथं संपन्न होत आहे. शहराचे सन्माननीय पोलिस आयुक्त आदरणीय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, अरे जब तक सूरज चांद रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरांचा मी सर्व मान्यवरांना
काय पडू?
तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा सर्वपक्षीय उत्सव समितीचे अध्यक्ष.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उद्घाटन जे का कार्यालय आहे त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष नवनीत सिंग ओबेरॉय, मार्गदर्शक श्री बाबूराव कदम साहेब, स्वागताध्यक्ष श्री शिवाजी कवडे, कृष्णराज इंगळे, पृथ्वीराज पवार साहेब, अफरोज अफसर खान साहेब, इब्राहिम पठाण, इक्बाल सिंग या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर, विविध संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो आणि इतर सर्व मान्यवर, गेल्या मी नऊ महिन्यापासून शहरामध्ये कार्यरत आहे. मी ह्याच्यापूर्वी ग्रामीण ॲडिशनल एस पी होतो तीन वर्ष, दोन हजार तीन ते पाचच्या कालावधीमध्ये, आणि याच्यापूर्वी मी मालेगाव आणि भिवंडी सारख्या संवेदन शहरामध्ये देखील दोन दोन तीन तीन वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे की कशा प्रकारे कोणत्या शहरामध्ये काम करायचं. शेवटी अनुभव असतो, अनुभवातून माणूस शिकतो, चुका करतो आणि चुकातून शिकतो. या सर्व याच्यामध्ये आपण आता आपण पाहिलं असेल की आपल्या शहरामध्ये येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण सगळी फार उत्साहात आणि जोमामध्ये सगळेजण एकमेकांच्या सर्व धर्मीयांच्या सहकार्याने साजरी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी पाहिलं की आपल्या शहरातील कुठल्याही नागरिकाला किंवा व्यक्तीला अशांतता नको आहे, कारण की आपल्याकडे तुम्ही पाहिलं असेल की दिवाळी असेल, रमजान ईद आपला सण असेल, रमजान महिना असेल संपूर्ण, त्यानंतर होळी, रंगपंचमी झाली, त्याच्यानंतर गुढीपाडव्याची आपल्या मिरवणुका झाल्या, काल रामनवमी झाली. अतिशय शांततेत, सुव्यवस्थित आणि कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार न होता, कारण की मी प्रत्येक वेळी पीस कमिटीची मीटिंग झाल्या, पोलीस स्टेशनला विविध बैठका झाल्या, सर्वांनी त्याच्यामध्ये सविस्तर सूचना दिल्या, आम्ही अडचणी ऐकून घेतल्या. परंतु याच्यामध्ये एकच आहे की नव्याण्णव टक्के काम हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे, आम्ही काही केलं नाही. म्हणजे आम्ही फक्त एक टक्के त्या ठिकाणी तुमच्यावरती उभं राहण्याचं आणि तुमच्या प्रयत्नांना साथ देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळेच ही शांतता आणि सुव्यवस्था आपल्या शहरात राहिलेली आहे. कारण मी बघितलं की गेल्या वीस वर्षामध्ये आपलं शहर दोन हजार तीन ते आज दोन हजार पंचवीस मध्ये खूप बदललेलं आहे. आपल्या शहराचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे. कारण की मी म्हटलं जसं की आपल्याकडे आपण जे काही विविध कार्यक्रम आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने साजरे करत आहात, कारण की खरोखरच की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाकरता आणि आपल्या समाज बांधवांकरता जे कार्य केलेलं आहे, म्हणजे हे जगाच्या इतिहासामध्ये असं कोणी केलेलं नाही, असं कार्य त्यांचं एवढं महान कार्य आहे. आणि तुम्ही मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे, मी आर्ट्स मधून ग्रॅज्युएशन झालं आणि माझं लॉ झालं एल बी. माझं एम पी एस सी मध्ये सुद्धा आणि या स्पर्धा परीक्षेला माझा लॉ विषय होता. मी मी आज सांगायला मला अभिमान वाटतो की ज्यावेळी मी इंटरव्ह्यूला गेलो होतो, माझा इंटरव्ह्यू देखील इथंच झाला सुभेदारीला, त्यावेळी मला राज्यघटनेबद्दल माहिती विचारण्यात आली आणि प्रियम्बलबद्दल विचारण्यात आली. त्यावेळी मी तुम्हाला सांगतो की त्यांनी मला म्हटलं की तुम्हाला प्रियम्बल पाठ आहे का, तुम्ही राज्यशास्त्राचे विद्यार्थी आहे. प्रत्येक राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला आपल्या राज्यघटनेचा गाभा म्हणजे प्रियम्बल आहे, तुमची पाठ आहे का? मी म्हटलं माझी पाठ होती त्यावेळी, आता आता थोडीशी कालांतराने थोडी विसरला गेली. म्हणजे आज सुद्धा मला आठवतं, म्हणजे we the people of India having solemnly resolved the constitute India into a social sovereign republic and democratic, असं करून ते पुढं सगळं वाक्य रचना आहे. मी सगळी पाठ म्हणून दाखवली. म्हणजे मला त्यावेळी राज्यघटनेचा अभ्यास केल्यानंतर राज्यघटनेबद्दल आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना सगळ्या जगाच्या राज्यघटनेचा अभ्यास करून जी बनवली त्याचा खूप अभिमान वाटला. आज सुद्धा तुम्ही बघा, म्हणजे शासन येतं जातं, राजकीय पक्ष येतात जातात, परंतु आपल्या लोकशाहीचा जो गाभा आहे तो फार मजबूत आहे. आणि ह्या मजबूत अशा आपल्या लोकशाहीमधून आपला देश, आपलं राज्य हे प्रगती करत आहे. कारण की प्रत्येकाला चेक्स अँड बॅलन्सेस ठेवलेले आहेत, प्रत्येकावरती नियंत्रण ठेवलेलं आहे. कारण की एवढ्या सगळ्या घटनांचा अभ्यास करून अशा प्रकारची राज्यघटना, म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी त्याचा अभ्यास देखील केलेला असेल, परंतु अशी अप्रतिम अशी ती म्हणजे संरचना आहे की त्याच्याबद्दल प्रत्येक भारतीयाने अभिमान बाळगला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलेलं आहे की प्रिएम्बल आहे ती आपण वेगवेगळ्या ठिकाणी अशी सन्मानाने लावलेली असते, तिचा आदर्श ठेवला जातो. त्याच्यावरून आपण म्हणजे सगळ्यांनी शिकलं पाहिजे की आपल्या देशाबद्दल आणि आपल्या समाजाबद्दल डॉक्टर बाबासाहेबांना काय वाटत होतं आणि आपण आपला देश कसा घडवत आहोत. मला असं वाटतं की भारतासारख्या देशामध्ये खूप प्रकारच्या अनेक अडचणी आहेत. शासन प्रत्येक ठिकाणी पोचणार नाहीये, परंतु आपण समाज बांधवांनी प्रत्येकाने एकमेकांना जर मदत केली, आपण एकमेकांना जर साथ दिली, समाज उपयोग जर असे काही वेगवेगळे कार्यक्रम केले, जसं ब्लड डोनेशन आहे, शिक्षणाची जबाबदारी घेतली, गरिबांना मदत केली, काही आणखीन बरेचसे वेगवेगळे असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम आपण राबवत आहात सगळेजण. मला खात्री आहे की शेवटी माणूस कसं आहे की बाबा आंबेडकर साहेबांचं जे काही वाक्य आहे की कमवा, शिका आणि मोठे व्हा, संघर्ष करा. तुम्ही प्रत्येकाला जर एक एक शिक्षण देऊन जर एक कुटुंबात मुलगा उभा केला ते अख्खं कुटुंब उभं राहतं. पूर्वी काळी तुम्हाला माहित असेल की एक मुलगा जर शिकला तर माझ्या घरात अशी पद्धत होती, माझ्या आजोबांनी माझे मोठ्या काकांना शिकवलं, ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिकला जाऊन शिकून आले, त्यांच्यामुळं माझ्या घरातले सगळे माझे काका आणि आत्या त्यांच्याकडे जाऊन शिकले मुंबईला. पूर्वी आपल्याकडे पद्धत होती, एक मोठा भाऊ शिकला की बाकी सगळे त्याकडे शिकायला जायचे. माझ्या वडिलांनी आमच्या घरातले सगळ्या कुटुंबियाच्या मुलांना आणलं आणि त्यांना शिकवलं आणि त्यांना कुठं ना कुठं तरी नोकरी धंद्याला करता लावलं आणि मदत केली. आपण देखील आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये अशा प्रकारची मदत ही सगळ्यांना करणं अपेक्षित आहे. आपले समाज बांधव असतील की समाजातील आपले मित्र परिवार वर्ग असतील, त्यांच्याकरता आपण काम केलेलं आहे. आणि मला खरोखरच अभिमान आहे की आपल्या शहरामध्ये आपण सर्वजण, सर्व समाजाचे लोक असे एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती आहे ती खूप चांगल्या प्रकारे आपण सगळेजण मनवणार आहात. येणारं जे आपले शहर आहे, तुम्हाला माहिती की टुरिस्ट कॅपिटल, मी सारखं सांगत असतो की टुरिस्ट कॅपिटल ऑफ महाराष्ट्र आपलं शहर आहे. आपल्याकडे येणाऱ्या दिवसामध्ये आणि वर्षामध्ये ऐंशी हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट येणार आहे. म्हणजे आपल्या शहराला कुठलंही गालबोट न लागून देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण की आपल्या कुटुंबाचं, आपल्या पुढच्या पिढ्यांचं जर भवितव्य जर बघायचं असेल तर हे आपल्या शहरामध्ये आहे. कारण की महाराष्ट्रातले इतर सगळे शहर जे आहेत त्याच्यात सॅच्युरेशन आलेलं आहे. आता तिथं काही प्रगती होऊ शकत नाही जास्त, इंडस्ट्रीज किंवा इतर डेव्हलपमेंट येणार नाही. आपलं शहर एअरपोर्टनी कनेक्टेड आहे, समृद्धीनी कनेक्टेड आहे, आपल्या महाराष्ट्राच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे, त्यामुळे आपल्याकडे खूप मोठी प्रगती होणार आहे. मग अशा प्रगतिशील शहरामध्ये आपण राहत आहोत, त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून, मग मला खात्री आहे की आपण येणाऱ्या दिवसामध्ये अशाच प्रकारे एकोपाने राहू, या ठिकाणची शांतता आणि सुव्यवस्था आपण अबाधित राहू आणि अशाच एकमेकांना सहकार्य करून जे काही सण आहेत ते चांगल्या प्रकारे साजरे करू. आपला जो सण आहे आता चौदा एप्रिलला आपण डॉक्टर बाबासाहेबांची आपण जी जयंती साजरी करणार आहोत ती अशी ते धूमधडाक्याने साजरी करू, सगळ्यांना आदर्शवत वाटेल असे काही विचार आणि संकल्पना पुढे ठेवू. आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याच्याबद्दल मी आपल्या सर्व सदस्यांचे, कमिटीच्या सदस्यांचे आभार मानतो. आणि आता ह्या चौदा तारखेपर्यंत आपण वारंवार भेटतच राहणार आहोत, परंतु पुन्हा एकदा आपण या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेबांचे जे विचार आहे ते आचरणामध्ये आणू, कारण की विचार हा नुसता पुस्तकात ठेवून का उपयोग नसतो. तो विचार जर आपण आत्मसात केला आणि त्याच्याप्रमाणे आयुष्याची आपण वाटचाल जर केली तर त्या विचाराला काहीतरी किंमत आहे, महत्व आहे. हे सगळ्यांनी आपण पाळूया आणि अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेबांच्या वचनाप्रमाणे आपण आयुष्यात चालूया. मला असं वाटतं की या शब्दांनी मी माझे भाषण जे आहे आटोपशीत करतो आणि पुन्हा एकदा आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी को वंदन करते हुए स्वर्गीय मेरे पिताजी सरदार मनमोहन सिंह जी ओबरॉय, हमारे दादा प्रीतम कुमार शेवगांवकर जी, इनको नमन करते हुए आज सर्वपक्षीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी की एक सौ चौंतीसवीं चौंतीसवीं जयंती के अवसर पर यहाँ पर मौजूद हमारे अधिकारी के रूप में जो एक डायनेमिक नेतृत्व इस शहर को मिला है, ऐसे हमारे आदरणीय कमिश्नर साहब प्रवीण जी पवार साहब, हमारे प्रमुख मार्गदर्शक, जिनके नेतृत्व में पिताजी और दादा के बाद ये जयंती हमेशा चलती रहती है, ऐसे हमारे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय बाबूराव जी कदम साहब, कार्य अध्यक्ष बालकृष्ण जी इंगड़े साहब, मेरे पिताजी के अजीज दोस्त आदरणीय अफसर खान साहब, अजीज सहकारी आदरणीय इब्राहिम पठान साहब, जिनकी जुमलेबाजी हमेशा चलती थी, हंसी मजाक चलती थी, ऐसे हमारे पृथ्वीराज पवार साहब, इकबाल सिंह जी गेल साहब, वीणाताई खरे, शिवाजी कवड़े साहब, गयास बागवान, आज एक हमारे अजमल खान साहब हाल ही में उनका गुजर गए, उन उनकी कमी भी यहाँ हमें महसूस हो रही है, लेकिन उनके बेटे डॉक्टर अफजल खान उनके रूप में सर्वपक्षीय के बाबा साहब के विचारों को लेके जाने के लिए हमारे साथ शामिल हुए, उनका भी शुक्रिया अदा. हमारे सी पी आई के भगवान साहब, सलमा ताई, जानवी शेवगांवकर, छाया ताई, गजला ताई, बंटी भाऊ भाऊ, अखिल भाई, रेखा ताई, कविता ताई, सिरसाट ताई, जितेंद्र वाघमारे, कावड़े दादा, बबलू भाई, सभी लोग, जितेंद्र वाघमारे, अपने लुम्बिनी विकास के अध्यक्ष अजय भाई, लक्ष्मी भाई, तारा भाई, विमल ताई, बागुल जी वानखेड़े सर, सभी का तहे दिल से, बंटी भाऊ, अजय चौरिया, सभी का तहे दिल से, प्रकाश दादा, सबका शुक्रिया अदा करता हूँ. नाम भूल रहा, माफी चाहता, समय की कमी थी. बबन खंडागड़े साहब भी आए.
आज बाबा साहब के एक सौ चौंतीस चौंतीसवीं जयंती के मौके पर सबसे पहले तो मैं हमारे कमिश्नर साहब प्रवीण जी पवार साहब और म्युनिसिपल कमिश्नर जी श्रीकांत जी का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, जिन्होंने हमें भड़कल गेट पर काम चालू होते हुए भी सारी व्यवस्था करने का इंतजाम, बाबा साहब का पुतला उभारने का काम उन्होंने डिक्लेयर किया है। मैं उनका सबसे पहले तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। जाति पाति का भेदभाव जिसने मिटाया, मानवता का धर्म हमें जिसने सिखाया, वन वोट वन वैल्यू, सभी को एक समान लाने का काम जिसने किया, मैं सबसे पहले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जयंती की आपको तहे दिल से मुबारकबाद देता हूं। और आज उनका कार्यालय का उद्घाटन हुआ, आप सभी को मुबारकबाद देता हूं। साहब, ये जयंती बाबा साहब के नक्शे कदम पर, उनकी विचारधारा पर सभी लोगों को एक साथ, सभी धर्मों के लोगों को एक साथ लेके चलने का काम करती है। पैंतालीस साल से ये जयंती सभी लोगों को एक साथ लेके चलने का काम कर रही है, आगे भी करते रहेंगी। ये हर साल की तरह मैं आपको वचन देता हूं साहब, हर साल बाबा साहब की जयंती शांति के मार्ग से धूम धड़ाके से होती है। तो इस साल भी सर्वपक्षीय सारी जिम्मेदारी लेते हुए इस जयंती का आपको वचन देती है कि ये जयंती हर साल की तरह शांति के मार्ग से निकलेंगी, धूम धड़ाके से निकलेंगी। और एक ही विनंती करूंगा साहब, परमिशन के लिए आजकल डॉक्यूमेंटेशन बहुत लगते हैं। आपका जो नेतृत्व हमें मिला है, सिर्फ आपसे उम्मीद करता हूं साहब कि वन विंडो परमिशन देने का आप काम करें, जिससे हमारे लोग त्योहार में धूम धड़ाके से त्योहार बनाए, बार बार पुलिस स्टेशन के चक्रा ना लगे इन्हें, ऐसा मैं आपसे अपेक्षा रखता हूं। और आप सभी को एक बात कहना चाहूंगा, बाबा साहब के विचारों पर चलना पूरी तरीके से तो नामुमकिन के बराबर है, लेकिन उनके विचार, उनके संघर्ष जो उन्होंने किया, उनके पद चिन्हों पर भी नाखून बराबरी भी हम चले तो मेरा ऐसा मानना है कि हमारा सबका जीवन सफल होगा और बाबा साहब को विचार आ, आगे लेके जाने का काम सर्वपक्षीय के माध्यम से हम करते रहेंगे, ऐसा मैं कहता हूं। और आप सभी लोग यहाँ मौजूद हुए, आप सभी का तहे दिल से आभार मानता हूँ। पत्रकार और सभी महिला, बुजुर्ग, भाई बहनों, और आप सभी का प्यार है जो मेरे पिताजी के बाद भी मुझे साहब उसी तरीके से आगे लेके जाने का काम कर रहे हैं। मैं फिर से सभी का एक बार तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। धन्यवाद, जय हिंद। और साहब आप आए, आपका भी बहुत बहुत शुक्रिया। आगे मिलते रहेंगे, लेकिन आपके नेतृत्व में शांति से ये जयंती धूम धड़ाके से होंगी। धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम।